धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून मोक्ष प्राप्त होते. या महाकुंभाच्या शाही स्नानाने माणसाला जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते असे हिंदू धर्मात श्रद्धा आहे. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. महाकुंभ मेळा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. पंचेचाळीस दिवस चालणाऱ्या महाकुंभात शाही स्नानाला खूप महत्व आहे. त्यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत महाकुंभ दोन हजार पंचवीस शाही स्नानाच्या तारखा आणि त्याचं धार्मिक महत्वही. दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. ग्रहांची स्थिती लक्षात घेऊन हा कुंभमेळा हरिद्वार, उज्जैन, नाशिक किंवा प्रयागराज येथे होणार हे निश्चित केले जाते. यंदा हा कुंभमेळा प्रयागराजमध्ये आयोजित केला जात आहे, जिथे सरकारने चाळीस कोटी भाविक येण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र हा आकडा वाढण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या महाकुंभाची तयारी आतापासूनच सुरू झाली आहे. जुना आखाडा प्रयागराजला पोहोचला देखील आहे. कुंभात शाही स्नानाला विशेष महत्व आहे, जे विशिष्ट तिथीला केले जाते. धार्मिक परंपरेनुसार आखाड्यामध्ये स्नान केल्यानंतर या दिवशी सामान्य लोक पवित्र नदीत स्नान करून मोक्ष प्राप्त करतात. जाणून घेऊया पुढील वर्षी प्रयागराज येथे होणाऱ्या महाकुंभ मेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा कोणत्या आहेत. चौदा जानेवारी मकर संक्रांती, एकोणतीस जानेवारी मौनी अमावस्या, तीन फेब्रुवारी वसंत पंचमी, बारा फेब्रुवारी माघ पौर्णिमा, सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्री. allahabad, ज्याला प्रयागराज असेही म्हणतात, येथे मेळ्यातील स्नानाचे धार्मिक महत्व देखील धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे. यावर्षी प्रयागराजमधील संगम काठावर महाकुंभ होणार आहे, जो तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री पर्यंत चालेल. मकर संक्रांती, मौनी अमावस्या, बसंत पंचमी, माघ पौर्णिमा, महाशिवरात्री या दिवशी शाही स्नान केले जाईल. या दिवशी अंतिम स्नान करून महाकुंभ उत्सवाची सांगता होईल. तुम्हाला कुंभमेळ्याबद्दल काय माहित आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.